नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण गाजरचा हलवा बनवण्याची अगदी खरीखुरी आणि पारंपरिक पद्धत पाहणार आहोत आणि सोबतच हलव्याचा रंग छान असा टिकून राहावा यासाठीची खास टिप्स व्हिडिओमध्ये शेअर करणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. हलवा बनवण्यासाठी इथे मी बरोबर अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून इथे घेतले आहेत. गाजर निवडताना नेहमी गडद लाल रंगाचीच गाजर घ्यायची, लांब घ्यायची, बारीक घ्यायची, जाड गाजरं घ्यायची नाही. त्यांची दोन्ही बाजूची टोकं काढून घ्यायची आणि त्याच्यावरचं जे साल असतं ते हलकंसं सोलून घ्यायचं, म्हणजे धागे असतात ते सगळे निघून जातात. सर्व गाजर इथे साफ करून घेतलेत. आता याला किसून घ्यायचं. तर सर्वात महत्त्वाचं किसताना म्हणजे जो किसणीचा एकदम असा लांब सडक असा गाजरचा किस पडतो ना, त्याच भागातनं आपल्याला किसून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या हलव्याला छान असं टेक्स्चर येईल. बरेच जण हे गाजराचे बारीक तुकडे करून डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेतात किंवा चॉपरमधनं अगदी बारीक करून घेतात, पण तसं केलं ना तर हवं तसं टेक्स्चर गाजरच्या हलव्याला येत नाही, त्यामुळे शक्यतो असं किसूनच घ्यायचं. गाजर किसल्यानंतर शेवटचा असा जो पांढरट भाग राहतो जाडसर, तो आपण या गाजरच्या हलव्यामध्ये वापरायचा नाहीये. तर या ठिकाणी आता मी सर्व गाजर मस्तपैकी बघा लांब सडक असे किसून घेतले आहेत. आता इकडे एक लोखंडी कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन छोटे चमचे तूप घालायचे. तूप गरम झालं की आपण किसून घेतलेलं सर्व गाजर आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. गाजर असं तुपावरती थोडं परतून घेतलं की त्याचा रंग छान टिकून राहतो आणि चवही खूप अप्रतिम लागते. विशेष म्हणजे या पद्धतीने केलेला हलवा अजिबात चिकट होत नाही, अगदी हलवाई स्टाईलमध्ये कमीत कमी तुपामध्ये हा हलवा बनवून तयार होतो. साधारणतः पाच ते सात मिनिट तुपावरती मंद गॅसवरती आपल्याला गाजर मस्तपैकी असे परतून घ्यायचे. इथे बघू शकता गाजर व्यवस्थित असे परतले गेलेत आणि थोडे आळले गेले सुद्धा आहे, म्हणजे कमी झाले आहेत आता. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच एक मिनिटं तरी हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर बघू शकता यातलं पाणी पूर्णपणे आता सुकलं आहे. गाजर कुठेही तळाला लागलेला नाहीये, सतत मी इथे परतत राहते, अजिबात कुठेही करपला नाहीये, पण पाणी व्यवस्थित सुकलं झालंय आणि गाजर हे थोडासा मऊ झालाय. आता या स्टेजला आपण यामध्ये दूध घालणार आहोत. तर इथे मी अगदी गरम गरम दूध घेतलं आहे, बरोबर आपल्याला इथे एक कप इथे दूध घालायचं आहे, म्हणजे पाव लिटर इथे दूध घेतलं आहे. दूध वापरताना नेहमी फुल क्रीमवालं दूध वापरायचं. समजा तुम्ही गाईचं दूध वापरत असाल तर ते भरपूर असं आटलेलं दूध असतं ना, आटून कमी झालेलं, तसं दूध इथे वापरायचं. त्यामुळे मग हलव्याला टेक्स्चर खूप छान येतं आणि त्याची चवही वाढते. यामध्ये आता इथे मी काही ड्रायफ्रूट्स घालते, ज्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्त्याचे तुकडे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता किंवा हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपावरती थोडे परतूनही आधी घेऊ शकता. मी आता या स्टेजलाच यामध्ये घालते. याला पुन्हा एकदा व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून यातलं दूध पूर्णपणे आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. इथे झाकण ठेवल्यानंतरही मध्ये मध्ये झाकण करून याला थोडं थोडं परतून घ्यायचं, जेणेकरून ह्या तळाला लागणार नाही किंवा अजिबात हे करपणार नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही दूध पूर्णपणे व्यवस्थित इथे आटलं गेलं आहे.
मध्ये मध्ये परतत राहिल्या कारणाने अजिबात हे कुठे लागलं नाहीये किंवा करपलं नाहीये. याचं जे चव आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट असं इथे मेंटेन आहे. आता या स्टेजला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी अर्धा कपपेक्षा थोडीशी कमी इतपत साखर घेतली आहे, म्हणजे साधारणतः शंभर ग्रॅम साखर आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हलवा थोडासा असा ओलसर म्हणजे पाणी सुटल्यासारखं होतं. आता या स्टेजलाच यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा तूप घालायचं, ज्यामुळे हलव्याचा रंग आहे ना तो छान असा मेंटेन होतो आणि छान खुलून येतो. आणखी साधारणतः पाच एक मिनटं आपल्याला हे सतत असं परतत राहायचंय, जेणेकरून यातलं पाणी आहे ते पूर्णपणे आटेल आणि छान असा हा कोरडा होईल. या ठिकाणी आता बघू शकता हलव्यातलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, छान असा कोरडा झालेला आहे. आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघा, मस्त छान दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. या ठिकाणी तसं तर आपला हलवा पूर्ण रेडी आहे, पण थोडा हलवाई स्टाईल याला छान अशी चमक यावी यासाठी खास स्टेप ती म्हणजे अगदी अर्धा चमचा तूप यामध्ये वरून असं घालायचं आहे. त्यानंतर थोडी आपण वेलची पावडर यामध्ये घालायची आणि ह्याला व्यवस्थित परतून घेऊन झाकण ठेवून अगदी एखाद मिनटं आणखी ह्या हलव्याला वाफ द्यायची आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपला मस्त छान दाणेदार हलवाई स्टाईलवाला असा गाजरचा हलवा बनवून तयार आहे. अगदी रंगही याला छान असा सुरेख आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे गाजर यामध्ये आपल्याला किसूनच घ्यायचे आहे. त्यानंतर ते थोडेसे आधी दहा मिनटं तरी तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने तूप घातलं की हा गाजरचा हलवा अगदी हलवाई स्टाईल बनतो. खवा आणि मावा काही न वापरता सुद्धा चवीला सुद्धा अप्रतिम लागतो असा हलवा. एकदा नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.